नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
नाशिक पुणे रेल्वे संदर्भात एक मोठी बातमी समोर आली आहे. Nashik Pune semi high speed railway मूळ मार्गानेच व्हावी अशी मागणी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी केंद्रीय रेल्वे मंत्री वैष्णवी अशी मागणी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे केली आहे. या संदर्भात बाळासाहेब थोरात यांनी थेट दिल्लीत जाऊन केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांची भेट घेऊन सविस्तर चर्चा केली आहे. यावेळी त्यांनी या संदर्भातील एक निवेदनही रेल्वे मंत्र्यांकडे सादर केलं आहे. दरम्यान या भेटीनंतर माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी माध्यमांशी संवाद साधलाय. बघूयात.
<laughs> मी माननीय रेल्वे मंत्र्यांना भेटलो, श्री वैष्णव यांना. त्यांना माझी भूमिका समजून सांगितली की जो गोल्डन ट्रायंगल आहे, नाशिक, पुणे, मुंबई, हा एक गोल्डन ट्रायंगल आहे. पुणा, नाशिक, मुंबई असा जर पाहिला तर एक त्याला सुवर्ण त्रिकोण म्हटलं जातं. त्याचं नैसर्गिकरित्या जर रेल्वे करायची ठरली तर कशी केली पाहिजे? सरळ पद्धतीने केली पाहिजे, तो ट्रायंगलच झाला पाहिजे. असं नसताना त्याचा पूर्णपणे दिशा बदलून ती दुसरीकडे नेणं आणि जो प्रवास 2 तासात होणार होता तो 5-6 तासाचा करणं, याला काय, याची कोणत्या कोणत्या याच्यातून नियोजनातून केलं जातं हे काय मला समजत नाही. आणि हे सगळे यापूर्वी मान्यता ज्यावेळेस घेतली, कॅबिनेटमध्ये आमचा ठराव झाला, आमचा स्टेटचा वाटा देण्याचं ठरवलं आम्ही, हे सगळं झालेलं आहे. एवढंच नाही तर 400 कोटी जवळपास हे कॉम्पेन्सेशन सुद्धा वाटून झालेलं आहे शेतकऱ्यांना. त्यावेळेस सगळी गोष्टी ज्या टेक्निकल बाबी सांगताय त्यावेळेस काही निदर्शनाला आले नव्हते का? मी होतो त्या प्रक्रियेमध्ये, त्यावेळी चर्चा झाल्या होत्या, काहीच अडचण नाही. अनेक देशांमध्ये हे जे आहेत, म्हणजे तिथे जे आर्मीचं केंद्र असे तर खूप ठिकाणी आहेत, अनेक देशांमध्ये आहे. आता प्रॉब्लेम राहिले नाही ते, परंतु का असं केलं जातंय हे समजत नाही. आणि हे अत्यंत दुर्दैवी आमच्या विभागाच्या दृष्टीनं, म्हणजे संगमनेर, अकोला आणि सगळ्याच नगर जिल्ह्याच्या दृष्टीनं. इव्हन ही मी म्हणतो ही रेल्वे जी आहे जुनी, ही संगमनेर अकोल्यातून जाणारी, ही तर पूर्णपणे सगळ्या विभागाला मदत करणारी आहे. शिर्डी आणि विमानतळाच्या जवळून जाणारी आहे. असं असताना हा बदल का करतायत हे समजत नाही आणि खूप दूरगामी परिणाम आमच्यावर होणार आहे. कनेक्टिव्हिटीचा मोठा प्रॉब्लेम होणार आहे. माझं मत असं आहे की अजून त्यांनी विचार करावा ही विनंती केली. त्यांनी मला समजून सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यावर ते माझंही म्हणणं त्यांना पटत होतं.
यामागे कारण
ते म्हटले पुन्हा आम्ही काही गोष्टीचा अभ्यास करतो आणि त्यातून मार्ग काढू.
काय कारण असू शकेल असं बदलण्यामागचं राजकीय कारण?
ते जे सांगतात जुन्नरला जे केंद्र आहे, म्हणजे सॅटेलाइटचं केंद्र आहे दूरसंचारचं, ते त्याच्यावर परिणाम होईल त्यांच्या संदेश वहनावर, असं त्यांचं म्हणणं आहे.
व्हायब्रेशन.
परंतु ही चर्चा मी महसूल मंत्री असताना ज्यावेळेस रेल्वेचं प्रपोजल आलं, अनेक वेळा चर्चा सर्व अधिकाऱ्यांशी मी केलेल्या होत्या, त्यावेळेस ही अडचण नाही असं सांगितलं गेलं होतं. आताच कशी अडचण येते?
याचा अर्थ काय, हेतू काय हेच समजत नाही आणि इतकं चुकीच्या पद्धतीनं तो मार्ग ठरवला जातोय. हे आमच्या विभागाच्या दृष्टीनं अनेक वर्षाकरता ते दुर्दैवी गोष्ट घडते आहे.
त्यांनी आश्वासन दिलंय आम्ही बदलू.
भेटले, पुन्हा एकदा मी बारकावे तपासतो, मार्ग काढण्याचा प्रयत्न आम्ही.
DSNews24साठी अश्विनी पुरी, दिल्ली.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DS News 24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.